नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. जोपासना गर्भाची. वैद्यकशास्त्रातील प्रगतीमुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने गर्भाच्या होत असलेल्या वाढीचे चित्र नेमकेपणाने स्पष्ट होण्यास खूपच मदत झालेली आहे. त्यालाच परंपरेने चालत आलेल्या ज्ञानाची जोड दिली की गर्भाच्या जोपासनेसाठी नेमके काय करायला हवे, काय टाळायला हवे व त्यामागील कारणमीमांसा काय याचे चित्र स्पष्ट होते. प्रसूतीची पूर्वतयारी. गर्भाशयात असताना गर्भ गर्भोदकात तरंगत असतो हे आपण पूर्वी पाहिले आहेच. आकाराने लहान असेपर्यंत गर्भ गर्भाशयात सगळ्या दिशांनी म्हणजे सरळ, उभा, आडवा, उलटा असा कसाही फिरत असतो. मात्र जसजसा गर्भाचा आकार मोठा होत जातो तसतसे त्याच्या हालचालीवर निर्बंध येत जातात. गर्भाशयात गर्भाची स्वाभाविक नैसर्गिक स्थिती म्हणजे प्राकृत आसन काय असते हे ayurveda त याप्रमाणे सांगितलेले आहे. म्हणजेच गर्भाचे डोके खाली असून पाय वरच्या बाजूला दुमडलेले असणे हे गर्भाचे प्राकृत आसन असून ही स्थिती सहज प्रसूतीसाठी योग्य असते. गर्भाशयात असताना गर्भाचे तोंड मातेच्या पाठीच्या दिशेला असते, शरीर आकसलेले असते आणि त्याचे दोन्ही हात डोक्यासमोर जोडलेल्या स्थितीत असतात. ही गर्भाची नैसर्गिक स्थिती होय. गर्भाची ही स्थिती काही कारणास्तव बदलली तर त्यामुळे प्रसूती नैसर्गिकपणे होण्यात अडथळे निर्माण होऊ शकतात. या स्थितीला ayurveda ने मूढ गर्भ अशी संज्ञा दिली आहे. मूढ गर्भाचे मुख्य कारण गर्भवतीच्या चुकीच्या हालचाली हे असते. उदाहरणार्थ, गर्भवतीने अवाजवी शारीरिक श्रम करणे, फार अधिक वजन उचलणे, फार अधिक प्रवास करणे, चुकीचा किंवा अत्याधिक व्यायाम करणे, धावणे किंवा अतिप्रमाणात चालणे, घसरून पडल्यामुळे किंवा अन्य एखाद्या कारणाने एखादी वस्तू लागल्यामुळे पोटावर झालेला आघात, गर्भवतीने हिसके बसतील अशा हालचाली करणे, उदाहरणार्थ बसल्या जागी जोरात पाय हलवणे, जोरजोरात झोके घेणे, फार खड्डे असलेल्या रस्त्यावरून प्रवास करणे, वाकडे तिकडे किंवा उकिरडे बसणे, गर्भपातासाठी प्रयत्न करणे. याशिवाय मलमूत्राचे वेग अडविणे, अति तिखट व रुक्ष पदार्थ खाणे वगैरे वात वाढविणाऱ्या अनेक गोष्टींमुळे मूढ गर्भ होऊ शकतो. प्रत्यक्षातही अपरा गर्भाशयाच्या वरच्या भागात चिकटलेली नसून खाली चिकटलेली असेल तर त्यामुळेही गर्भाला बाहेर पडायला त्रास होतो. गर्भाचा डोक्याकडून प्रसव होणे सर्वात सोपे असते. सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे गर्भाचे डोके खाली व चेहरा आईच्या पाठीकडे असणे ही स्थिती नैसर्गिक प्रसूतीसाठी सर्वात आदर्श होय. असे न होता डोक्याच्या जागी चेहरा, खांदा किंवा दोन्ही हात आल्यास त्याला मूढ गर्भ म्हणतात. तसे कधी कधी प्रसवसमयी गर्भाचे डोके खाली न येता नितंब, गुडघे किंवा पाय योनिमार्गात उतरतात. अशा प्रकारच्या गर्भाला पाया पायाळू म्हटले जाते. कधी कधी गर्भ गर्भाशयात आडव्या स्थितीत असल्यास त्याला ayurveda त परीघ अशी संज्ञा दिलेली आढळते. ही स्थिती प्रसूतीसाठी अतिशय अवघड असते. मूढ गर्भ हा वातदोष, त्यातही मुख्यतः अपानवायू विगुण झाल्यामुळे होत असल्याने त्याचे प्रत्यक्षात असंख्य प्रकार सापडतात. म्हणूनच ayurveda त म्हटलेले आहे. या संदर्भातील एक केस मला आठवते. माझ्याकडे गरोदरपणात नऊ महिने सर्व उपचार करवून घेण्यास येत असणाऱ्या स्त्रियांमधील एकीचे सात आठ महिने सर्व व्यवस्थित चाललेले होते. गर्भाची वाढ, वजन, स्थिती सर्व प्राकृत होती. आठव्या महिन्याच्या शेवटी अनवधानाने त्या स्त्रीने जड पेटी ओढली आणि तिला पोटात बाळ फिरल्याचे जाणवले. डॉक्टरांकडे गेली असता लगेचच ध्यानात आले की बाळाची स्थिती प्राकृत राहिली नसून बाळ थोडे आडवे आलेले आहे. तो काळ वेगळा असल्याने त्या तज्ज्ञांनी लगेच त्या स्त्रीला झोपवून पोटावर हळूहळू संवाहन म्हणजे मसाज करून बाळाला पुन्हा प्राकृत स्थितीत आणले. नंतर योग्य वेळेस त्रास न होता नैसर्गिक प्रसूतीही झाली.
अशा प्रकारे थोड्या प्रमाणात काही बदल झालेले असतील तर तज्ज्ञ डॉक्टर आणि दाई सुस्थितीत आणू शकतात. मात्र गंभीर समस्या उद्भवल्या तर शस्त्रक्रियेशिवाय पर्याय नसतो. अशा समस्या उद्भवूच नयेत यासाठी आधीपासूनच काळजी घेणे सर्वोत्तम होय. प्रस्तुती प्रसूती नैसर्गिकरित्या होणे हे स्त्री आणि बाळाच्या दृष्टीने सर्वात चांगले असते. नैसर्गिक प्रसूतीसाठी आपण यापूर्वी पाहिलेल्या आहार, आचरण आणि व्यायाम यांचा उपयोग होतोच. याखेरीज नैसर्गिक प्रसूतीसाठी गर्भवतींनी नवव्या महिन्यात अवश्य कराव्यात अशा आणखी काही गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. योनीमध्ये विशेष मधुर औषधांनी सिद्ध संतुलन फेमिसॅन तेलाचा पिचू ठेवावा. माकड हाडापासून कमरेपर्यंत वातशामक औषधांनी सिद्ध संतुलन कुंडलिनी तेल लावण्यास सुरुवात करावी. स्तनावर तसेच ओटीपोटावर या महिन्यात आवर्जून नियमितपणे हलक्या हाताने अनुक्रमे संतुलन सुहृद सुहृद तेल आणि संतुलन रोज ब्युटी तेल जिरवावे. या महिन्यात जेवण आवर्जून हलके ठेवावे. रात्रीचे जेवण शक्यतो सात नंतर घेणे टाळावे. रोजच्या रोज पोट साफ होईल याकडे लक्ष ठेवावे. गर्भारपणातील पूर्वी सांगितलेल्या प्रत्येक महिन्याच्या परिचर्येचे पालन केलेले असल्यास प्रसवसमयी स्त्रीचे कुशी, कंबर, कटिविवर, पाठ वगैरे अवयव स्निग्ध व मऊ झालेले असतात व त्यामुळे ती पूर्ण दिवस भरल्यावर वेळेवारी संपन्न व निरोगी अपत्याला जन्म देते. या सगळ्या गोष्टीमुळे शरीरातला वातदोष संतुलित राहिला व अपानवायूची प्राकृत गती व्यवस्थित राहिली की प्रस्तुती प्रसूती वेळेवारी व सहज व्हायला मदत मिळते. प्रसूतीच्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्भ नैसर्गिक स्थितीत असणे, कारण तरच आठव्या किंवा नवव्या महिन्यात गर्भाचे डोके कटिविवरात स्थिर होऊ शकते. गर्भाचे डोके स्थिर झाले की मग तो प्रसूतीपर्यंत त्या स्थितीत राहतो आणि प्रसवकाली डोक्याकडून बाहेर येतो. अशा प्रकारे गर्भ स्थिर झाल्यानंतर त्याची हालचाल कमी होते.
त्यामुळे अनेक स्त्रियांना अशी शंका निर्माण होते की आतापर्यंत तर बाळाची हालचाल व्यवस्थित जाणवत होती, अचानक ती कमी का वाटते? पण हे होणे स्वाभाविक असते व नैसर्गिक प्रसूतीच्या दृष्टीने चांगलेही असते. याप्रमाणे गर्भाचे डोके वेळेवर स्थिर होण्यासाठी नियमित चालण्याचा चांगला उपयोग होताना दिसतो. पहिलटकरीण असल्यास ही प्रक्रिया साधारणतः आठव्या महिन्याच्या शेवटी होते, तर दुसऱ्या किंवा नंतरच्या खेपेला उशिरा होते. त्यामुळे पहिलटकरणीने आठव्या महिन्यापासून चालण्याचे प्रमाण वाढविलेले चांगले, तर दुसरी खेप असताना नवव्या महिन्यात चालणे वाढविले तरी चालू शकते. प्रसवामध्ये एका ठराविक टप्प्यावर स्त्रीला गर्भाची गती व कळा श्वासाद्वारे नियंत्रित करता आल्या तर प्रसव होणे अधिक सोपे जाते. पूर्वीच्या काळी बाळंतपण करणारी धात्री प्रसवाच्या वेळी अशा प्रकारचा श्वासोच्छ्वास करून घेत असे, पण अशा प्रकारे लक्ष द्यायला आजकाल सहसा कुणी नसल्याने ही विशेष श्वसनक्रिया तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली नवव्या महिन्यातच शिकून घेतलेली चांगली. नवव्या महिन्यात प्रसवाच्या दृष्टीने स्त्रीने स्वतःची व गर्भाची मानसिक तयारी करण्यास प्रयत्न करावेत. गर्भ संवेदनशील असतोच, त्यातही नवव्या महिन्यात पूर्ण वाढ झालेल्या गर्भाला तर स्वतंत्र अस्तित्व असते. आई व गर्भामध्ये या महिन्यात सुसंवाद होणे सोपे असते आणि आवश्यकताही असते. त्यामुळे स्त्रीने अंतर्मुख होऊन आतल्या बाळाशी ते जणू आपल्या समोरच आहे अशी कल्पना करून बोलावे. बाळाच्या स्वागतासाठी तुम्ही व तुमचे कुटुंबीय किती आतुरतेने वाट बघत आहात आणि नैसर्गिकरित्या या जगात आल्याने सर्व किती सोपे होणार आहे हे त्याला समजवावे. हे सगळे वाचताना जरी अतिशयोक्ती वाटली तरी याचा प्रत्यक्ष अनुभव घेतल्यावर यातल्या यथार्थतेची जाणीव बहुतेक स्त्रियांना होते. या संवादासाठी ध्यानधारणा, संगीत नियमित ऐकण्याचा फायदा होतोच. त्यामुळे नवव्या महिन्यात याचे प्रमाण वाढवावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्त्रीने गर्भाला सर्वाधिक वेळ द्यावा. गर्भावर अधिक लक्ष केंद्रित करावे. स्वाभाविकच या महिन्यात फार बाहेर जाणे, मन नको त्या विषयात गुंतवणे टाळावे. रुग्णालय आणि डॉक्टर यांचा नैसर्गिक प्रसूती होण्यामध्ये प्रमुख वाटा असतो, म्हणून यांची निवड सारासार विचार करून करावी.
प्रसूती समजुती गैरसमजुती. जसजसा प्रसव काळ जवळ येतो तसतसे गर्भवतीचे मन प्रश्नांनी, शंका कुशंकांनी भांबावून जाते. परिचितांकडून, मैत्रिणींकडून त्यांचे अनुभव ऐकल्याने संभ्रमात अधिकच भर पडते. मनात नानाविध शंका उद्भवतात. अशा शंकांचे निरसन करण्याचा प्रयत्न आपण करूया. बाळंतपण कधी होईल? साधारणतः गर्भावस्था काळ दोनशे ऐंशी दिवसाचा मानला जातो. दिलेल्या तारखेला प्रसूती होतेच किंवा व्हायला पाहिजे असे मात्र नाही. ही तारीख बाळंत होण्याच्या वेळेचा फक्त अंदाज येण्यापूर्वी येण्यापुरतीच असते. या तारखेच्या आठ दिवस आधी किंवा आठ दिवस नंतर अशा पंधरा दिवसाच्या कालावधीत कधीही बाळंतपण होऊ शकते. बऱ्याच बायका दिलेली तारीख मनावर बिंबवून घेतात आणि ती उलटून गेल्यास उशीर होत आहे असा विचार करू लागतात. पण निसर्गाने ठरवल्याप्रमाणे वेळेवारी कळा सुरू झाल्यासच प्रसव सुखरूप होईल हा मनात हा विचार मनात ठेवून तारखेचा ताण न घेणे सर्वात चांगले. असेही पाहण्यात येते की ज्याच्या मासिक पाळीतले अंतर तीस दिवसापेक्षा कमी असते त्या स्त्रिया दिलेल्या तारखेच्या आधी प्रसवतात, तर तीस दिवसांपेक्षा जास्त दिवसांनी पाळी येणाऱ्या स्त्रियांना दिलेल्या तारखेच्या नंतर प्रसवतात. मात्र प्रसव कळा कधी, कशा व का सुरू होतात याचे तार्किक उत्तर अद्याप कळू शकलेले नाही. मिथ्या वेदना. गर्भाशय हा स्नायूंनी बनलेला अवयव आहे. प्रसूती होताना गर्भाला बाहेर ढकलण्यासाठी या स्नायूंच्या आकुंचन प्रसरणाची क्रिया सुरू होते. त्यामुळेच कळा उत्पन्न होतात. मात्र नुसते पोट दुखणे आणि प्रसूतीच्या खऱ्या कळा यात फरक आहे. प्रसूतीच्या कळा नसताना पोट दुखण्याला मिथ्या वेदना म्हणतात. बऱ्याच स्त्रियांना, विशेष करून पहिलटकरणीस, अशा मिथ्या वेदना जाणवू शकतात. कधी कधी तर या प्रसूती वेदनासारख्या भासतात, पण त्यामुळे प्रसव मात्र होत नाही. बाळंतपणाच्या कळा आणि मिथ्या वेदना यातला फरक समजून घ्यायला हवा, कारण अशा मिथ्या वेदना जाणवल्यास गर्भवतीला व पर्यायाने कुटुंबातल्या सर्वांना विनाकारण अकाली प्रसूती होते की काय अशी काळजी वाटायला लागते. मिथ्या वेदना पोटात कुठेही, कधी नाभीच्या वरच्या भागात, कधी कुशीकडे तर कधी पाठीमागे जाणवतात. त्या बहुधा अनियमित असतात. मात्र प्रसूतीच्या कळा नियमित असतात आणि त्या ओटीपोटातून सुरू झाल्यासारख्या वाटतात. मिथ्या वेदनांचे मुख्य कारण अपचन, गॅसेस किंवा पोट साफ नसणे हे असते.
त्या प्रसवाची वेळ जवळजवळ नसतानाही वेळी अवेळी कधीही जाणवतात. मिथ्या वेदना होत असल्यास आहार हलका व सुपाच्य असू द्यावा. आल्याचा रस व मध चाटल्यास किंवा भाजलेला ओवा चावून खाल्ल्यास, गरम पाणी घेतल्यास, संतुलन रोज ब्युटी तेलासारखे तेल लावल्यास अशा वेदना थांबायला मदत होते. तरीही आराम न वाटल्यास तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. प्रसूतीच्या वेळेला असह्य दुखते का? वास्तविक प्रसूती कळा, प्रसूती वेदना या शब्दावरूनच यात वेदना असणार हे समजते. मात्र ह्या वेदना नैसर्गिक असतात आणि अशा दुखण्यातून मिळणारे फळही अप्रतिम असते. शिवाय गर्भारपणात व्यवस्थित काळजी घेतली, श्वसनक्रिया, व्यायामाच्या नियमित अभ्यासाने तेथील लवचिकता कायम ठेवली, इतर अभ्यंग, पिचू वगैरे उपायांनी अपानवायूंची गती संतुलित ठेवली, जननमार्ग स्निग्ध ठेवला, ayurveda शास्त्राने सुचवलेले विशेष लेप लावले तर एकंदरच प्रसूती सुलभ व्हायला मदत होते. तेव्हा प्रसवाच्या वेळेला असह्य दुखते, खूप त्रास होतो वगैरे गोष्टींचा सतत विचार करून ताण न घेता आनंदी व शांत मनाने प्रसूतीला सामोरे जावे. आजकाल बऱ्याच स्त्रियांच्या मनात शस्त्रक्रिया केल्यास हे दुखणे टाळता येईल असा विचार येतो. पण प्रसूती वेदना प्रसवापुरत्या मर्यादित असतात. शस्त्रक्रियेचा त्रास मात्र आयुष्यभर राहू शकतो. सध्या वेदनाविरहित प्रसूतीबद्दलही बरेच ऐकू येते. मात्र या स्त्रीला त्या ठिकाणी संवेदनाच होत नसल्याने कळ कधी द्यायची, कधी द्यायची, कशी द्यायची याबद्दल काहीच समजत नाही. त्यामुळे गर्भवतीकडून चुकीचे अंदाज केले जाऊन प्रसवात अडथळाही येण्याची शक्यता असते. जसे कुशल नावाड्याचे सरावलेले हात समुद्राच्या लाटांवरून नाव सहजपणे तारून नेतात, तशीच नैसर्गिक आणि सहज प्रसूतीच्या दृष्टीने स्त्रीने केलेल्या पूर्वतयारीमुळे आणि दीर्घ श्वसन वगैरे व्यायामामुळे स्त्री प्रसूतीच्या क्रियेतून सुखरूपपणे पार पडणे शक्य आहे. सीझर की नैसर्गिक प्रसूती? वीस पंचवीस वर्षापूर्वी मी जेव्हा पाश्चिमात्य देशात जात असे तेव्हा एक आश्चर्यकारक गोष्ट बघण्यात यायची की पूर्ण दिवस भरलेल्या गर्भवती स्त्रीचे बाळंतपण जर शनिवार रविवार म्हणजे सुट्टीच्या दिवशी होण्याची शक्यता वाटली तर शुक्रवारीच हॉस्पिटलमध्ये कळा यायची इंजेक्शने दिली जात.
किंवा डॉक्टरांच्या सवडीनुसार सीझर केले जात असे. गेल्या काही वर्षात मात्र यात बदल झालेला आहे. असे करण्यात काहीतरी चुकते आहे हे लक्षात आल्याने तेथल्या स्त्रिया पूर्वीच्या काळाप्रमाणे प्रशिक्षित धात्री करवी घरच्या घरी बाळंतपण होण्यावर भर देऊ लागल्या आहेत. बाळंतपण नैसर्गिकपणे होणे किती गरजेचे आहे याबाबत जागरूकता एकंदर जगभरच वाढत चाललेली आहे. नैसर्गिक प्रसूती ही बाळाच्या आणि आईच्या आरोग्यासाठी किती गरजेची आहे हे आपण पाहूया. प्रसूतीच्या वेळी अपानवायू अधोगत होऊन गर्भाला बाहेर काढतो. गर्भाचा विकास पूर्ण झाल्यानंतर एका निश्चित वेळी आपसुकच अपानवायू कार्यशील होतो. कोणत्याही कारणाने सीझर केल्यास हा अपानवायू अवेळी आणि चुकीच्या दिशेने प्रेरित केला जातो. परिणामात वातदोषाचे असंतुलन होते. त्यामुळे सीझर झाल्यानंतर अवाजवी वजन वाढणे, पोट सुटणे, पोट सैल पडणे या तक्रारी उद्भवताना दिसतात. काही वेळेला न सोडवता येण्यासारखी समस्या असेल तर सीझर करणे भाग पडते. तेव्हा बाळंतपणानंतर वातदोष संतुलन करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात. बाळंतपण हा स्त्रीचा दुसरा जन्मच असतो असे म्हणतात. प्रसूतीनंतर पूर्ववत स्थितीत येण्याकरिता स्त्रीला बरीच काळजी घ्यावी लागते आणि त्यासाठी तेवढा वेळही लागतो. म्हणजे जिचा कोठा रुक्ष आहे अशी स्त्री बाळंत झाल्यावर तिच्या अंगावरूनच अशुद्ध रक्त पूर्णतः निघून गेले नाही किंवा तीक्ष्ण औषधाने काढून टाकले नाही तर ते वायूच्या प्रकोपाने अडून राहून नाभीच्या खाली बस्तीच्या एका बाजूस किंवा बस्ती शीर्षाच्या ठिकाणी गाठ बनून राहते. त्यामुळे नाभी, बस्ती व पोट यामध्ये दुखू लागते आणि पक्वाशयात सुयांनी टोचल्याप्रमाणे, फोडल्याप्रमाणे वेदना होतात. पोटाच्या आसमंतातील भाग फुगतो, लघवी होत नाही. या विकाराला मक्कल असे म्हणतात. ayurveda त सांगितलेले वातशामक उपाय नैसर्गिक प्रसूतीनंतर जेवढ्या सहजपणे करता येतात तेवढ्या सहजपणे शस्त्रक्रियेनंतर करता येत नाहीत. आजकाल बऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत गरोदरपणात खाण्यापिण्याची, राहण्या वागण्याची व्यवस्थित काळजी घेतली न गेल्याने अगोदरपासूनच वातदोष अगदी संतुलित नसल्याने नऊ महिने भरूनही कळा सुरू होत नाहीत. अशा वेळेला औषधे, इंजेक्शने देऊन प्रसूतीला प्रवृत्त करावे लागते. यानेही वातदोष आणखी असंतुलित होतो. म्हणून शक्यतो नैसर्गिक कळा येण्याची वाट बघणेच श्रेयस्कर आणि त्यासाठी अगोदरपासूनच प्रयत्न करावेत.
सिझरच्या वेळी होणारा रक्तस्राव, शस्त्रक्रियेची जखम, टाके हे सर्व भरून येण्याकरता काही काळ लागतो. जखम असल्याने निश्चित सर्व प्रकारच्या हालचालीवर, पर्यायाने व्यायामावरही बंधने येतात. या उलट नैसर्गिक प्रसूती झाल्यावर बहुधा तीन चार दिवसानंतर स्त्री सामान्य हालचाली करू शकते. सीझर झाल्यास प्रत्यक्ष टाक्यावर तेल, मसाज केला नाही तरी बाकी शरीरावर, विशेषतः पाठ, नितंब, मांड्या वगैरे ठिकाणी तेल अवश्य लावावे. बऱ्याच वेळी असे पाहण्यात येते की सीझर झाल्यानंतर तेल, मसाज, शेक, धुरी वगैरे गोष्टी मुळीच केल्या जात नाहीत, पण ते योग्य नाही. आठव्या महिन्यापासून शरीर प्रसूतीकरता क्रमवार तयार होत असते, तेव्हाच स्तनोत्पत्तीकरताही आवश्यक बदल होतात. नैसर्गिक प्रसूती झाल्यावर स्तनोत्पत्ती होण्याची प्रक्रिया लवकर व नैसर्गिकरित्या सुरू होते. मात्र शस्त्रक्रिया झाल्यास बाळंतपणाची प्रक्रिया स्वाभाविकपणे न झाल्याने स्तन्य यायला उशीर लागतो. कित्येकदा त्यासाठी औषधेही द्यावी लागतात. बाळाच्या दृष्टीने नैसर्गिक प्रसूतीचा सर्वात मोठा फायदा असा की यात प्रसूतीची क्रिया टप्प्याटप्प्याने होत असल्याने बाळ प्रसवमार्गातून हळूहळू बाहेर येत असल्याने बाहेरच्या वातावरणात सहज सामावले जाते. त्यामुळे जन्म झाल्यानंतर श्वास घेणे, रडणे, हालचाल वगैरे क्रिया बहुतेक वेळा सहजपणे होतात. या उलट सीझर झाल्यास बाळ अचानक बाहेरच्या वातावरणात आल्याने त्याला एक प्रकारचा धक्का बसतो आणि वातावरणाशी सामंजस्य प्रस्थापित होण्यास जरा अधिक वेळ लागतो. शस्त्रक्रियेमुळे पोटाचे स्नायू कमकुवत झाल्याने स्त्रीला हर्निया होण्याची शक्यता वाढते. गर्भाशयासारख्या महत्त्वाच्या अवयवांवर शस्त्रक्रिया केली गेल्यामुळे त्याची ताकद कमी होते, ज्याचा परिणाम स्त्रीच्या हार्मोन्सवर, पर्यायाने संपूर्ण स्वास्थ्यावर होऊ शकतो. गर्भाशयाची ताकद कमी झाल्याने बहुतेक स्त्रियांना जास्तीत जास्त दोनच मुले होण्याचा सल्ला दिला जातो. त्यातही नाजूक प्रकृतीची स्त्री असली तर दुसरे गरोदरपण सहसा टाळावे लागते किंवा अतिशय काळजी घ्यावी लागते. अनेक वेळा कमकुवत झालेल्या गर्भाशयाला बाळाचे वजन न पेलवल्याने दिवस पूर्ण भरायच्या आधीच पुन्हा सीझरचा सल्ला दिला जातो. गर्भाशयाचा वर्ण भरून येण्यापूर्वीच लगेच पुन्हा दिवस राहिले तर ते त्रासदायक ठरू शकते.
नैसर्गिक प्रसूतीनंतर गर्भाशय आकुंचित होऊन पूर्ववत आकाराला व स्थितीला येणे सोपे असते. प्रत्यक्षातही असे पाहण्यात येते की सीझरद्वारा बाळंतपण झाले असल्यास स्त्रीची पाळी लवकर सुरू होते, जे स्तन्या स्तनाच्या उत्पत्तीकरता आणि स्वतः स्त्रीच्या स्वास्थ्याकरता चांगले नसते. नैसर्गिक प्रसूतीसाठी गर्भाचे आसन प्राकृत असायला हवे. गर्भवतीच्या चुकीच्या हालचालीमुळे गर्भाची नैसर्गिक स्थिती बदलते. गर्भारपणातील व्यायामात नियमितता राखल्यास गर्भाचे आसन प्राकृत राहण्यास मदत होते. प्रत्यक्ष प्रसूतीच्या वेळी श्वास नियंत्रित करता आल्यास प्रसूतीच्या कळा सहन करणे सोपे जाते. श्वासावरील या नियंत्रणाचा आधी सराव करून ठेवता येतो. स्त्री आणि बाळाच्या आरोग्यासाठी नैसर्गिक प्रसूतीसाठी आग्रही राहणे, त्यासाठी प्रयत्न करणे केव्हाही श्रेयस्करच. धन्यवाद.